चला तर झाली आपली शेव. हे बघा, सोलून झाली मस्तपैकी. तळताना व्हिडिओ नाही काढला कारण की गरम पण खूप होत होतं आणि सगळी गुंतल्यामुळे व्हिडिओ त्या टायमाला नाही काढता येत. पण आता म्हणलं इकडं माझी चालले विलायची सोलून, अशी छान अशी एका विलायची सोलायची, मस्त बारीक कुटायची छान अशी. आणि हे टाकायचे आपल्याला मनुका, मनुका पण तुम्हाला टाकू. छान असे मनुके त्यात लाडू टाकायचे. एवढे टाकले आता आईला अजून वाटलं तर ते टाकते. एवढे टाकलेत मी. किती अजून टाकायचेत का आई? बघा बरं मनुक एवढं वर टाकलं तेवढं बस का? आईचं प्रमाण असतं, आमचं प्र माझं प्रमाण नसतं. मी आपले नुसतं मदत करू लागते. झाले तिकडं पाक बनवाय ठेवला, इकडे शेव पाडून ठेवली. आता पाक आई बनवूस तर आम्ही जेवून घेतो, मग नंतर आम्ही लाडू बांधणार. आई जेवते, शुभ्र आहे बाहेर आप्पांजवळ. एक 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 चाललंय काम आवरायचं. तर असं ते बघा कशी लाडू बनवतो आम्ही. तुम्ही हे पण म्हणलं दाखवा. इकडे पाक मस्त असा पाक. नंतर मग खूप म्हणजे खूप छान लाडू होतात, सॉफ्ट होतात. वयस्कर माणसं खाऊ शकतात, छोटी मुलं खाऊ शकतात. आमची शुभ्रा पण खाते, दात नाही तर तरी, चार दात आहेत तरी खाते, इतके सॉफ्ट असतात छानपैकी. तर असू द्या, घ्या बघा प्रोसेस एक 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 काय चालले ते. नाही की लोणचं होईचं ही. चला तर झाले बघा लाडू. रात्री खूप उशीर झाला त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काढले. बघा कसे झाले मस्त सॉफ्ट असे लाडू दिलेत आणि एवढे अजून आहेत, त्यातली पण ऑर्डर गेलेली आहे. आईची चालली का भाकर बांधायचं. तर फोनमधली चार्जिंगच संपली, त्याच्यामुळं पाच मिनटं दोन मिनटं चार्जिंगला लावला, तेवढी चार्जिंग केली आणि परत आली. मस्त अशी. काय बघताय हो, काय पाहिजे? होती मी भरून ती ती थोडं थोडं मॅगीचं पुढं आहे काढलेलं, बाजार भरलेला राहते.
काय नाही, ही उघड आहे.
आयला न्यायची ही पिशवी. अजून तर चिवडा किती नाही आहे तेवढाच घास बरोबर आहे.
चिवडा काय झालंय, संपलाय चिवडा, करायचा आहे आम्हाला, त्याच्यासाठी चाललंय. तो का शुभ्रा चालली शर्ट टोपी आपांची घेऊन आली. माऊ काऊ नाही माऊ. तो का एका हातात शर्ट एका हातात आपांची टोपी आणि ती घेऊन कुठे चालली या काय माहिती. चला मला घर झाडून काढायचे मस्त चकाचक. कपडा काय लाडू आता आम्ही मी स्वयंपाक बनवत होते म्हणून ठेवलं थोडा वेळ उघडं घरात होती म्हणून, पण आता बाहेरचं काम करायचं म्हणल्यावरती झाकून ठेवावं लागतंय. हो का मस्त असं झाकून, कारण मस्त अशी भाकरी केल्या ज्वारीच्या उरकायसाठी. बटाटा केला, एवढा बटाटा तुम्ही म्हणतात पण तेवढा माझ्यासाठी आईने आपण डब्बा बांधलाय. चालले ते डबा घेऊन. शुभ्राला अजून औषधं पाजायच्यात, गन पावडर करायची. बघू आंघोळ घातली आजीनी, पडतंय सारखं बदाबद उभा राहता येईल.
चला thank you द्या. चला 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 बाय माझी
तिला जायचं असतं दिवसभर नसते ती, त्याच्यामुळं चार वाजता येते, तीन चार वाजता, पण तिला तेवढा दम निघत नाही ना.
कुठं गाडी वय गाडी वय गाडी गिरण आहे गाडी.
जाते दहा, रोज अकरा साडे अकराला जाते, आज दहाला चालले ते. आणि आवरायचे मला अजून कपडे धुवायचे, आज कपडे राहिलेत. कपडे जेवण शुभ्रासाठी खायला झाडून घेते आता आवरून सगळं. टाका ज्यांना कोणाला घ्यायचंय ना त्यांना म्हणलं हो हो शेवचे लाडू आपण बनवलेत, ऑर्डर गेली तुम्हाला सांगितले, पण अजून पण तुम्हाला बनवून भेटतील.
आणि पुरीला ध्यान राख.
सगळं सामान वगैरे हो का आणून इकडे ठेवले मस्तपैकी. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या शेवचे लाडू.